नमस्कार. चवीचा अचूक स्वाद म्हणजे Leena's Swadisht Recipe. Leena's Swadisht Recipe म्हणजे तुम मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खान्देशी भाजी मसाल्याची. त्याला आम्ही समारा म्हणतो किंवा पातोड्याची आमटी पण म्हणतात त्याला. तर काय काय साहित्य लागतंय ते आपण बघूया. आता हिवाळ्याचे दिवस चालू झाले, जरा मसाल्याचं खाल्लं की म्हणजे सर्दी खोकला झाला असला की तो जातो असं म्हणतात. मग आपण आज मसाल्याचा पदार्थ खाऊया. चला मग काय काय साहित्य लागतं ते बघूया. आपल्याला पहिल्यांदा वाटण तयार करायचंय. त्या वाटणासाठी आपल्याला कांदे, लसूण, एक चमचा बाजरी आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ हे लागणार आहे. आणि नंतर आपल्याला जे आपण बेसन पिठाच्या शंकरपाळे किंवा पातोड्या म्हणतात आमच्याकडे, ते बनवण्यासाठी आपल्याला हे बेसन पीठ लागणार आहे. आणि त्याच्यात टाकायला मग आपल्याला थोडंसं तिखट, हळद, हिंग, थोडंसं तेलाचं चमचाभर मोहन हे लागणार आहे. आणि नंतर हे तेल, आपल्याला मसाला भाजण्यासाठी तेल, मोहरी, हिंग, हळद, तिखट, गरम मसाला ह्या गोष्टी लागणार आहेत. आता आपल्या आपण हे कांदे गॅसवरती भाजून घ्यायचे पहिल्यांदा. आता आपण ही जाळी घेतली आहे, त्याच्यावरती आपण हे कांदे भाजून घ्यायचे, नाही तर डायरेक्ट ठेवले तरी चालतात. हा लसणाचा कंद पण ठेवून घ्यायचा. पूर्वी चुली राहायच्या तेव्हा त्या बायका चुलीमध्ये हे कांदे आणि लसूण भाजून घ्यायच्या. आपलं कांदा आणि लसूण हे गॅसवरती भाजले जाते तोपर्यंत आपण हरभऱ्याची डाळ आणि बाजरी आहे ना ती तेलावरती भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं. पहिल्यांदा हरभऱ्याची डाळ टाकायची. थोडीशी डाळ आपली भाजली गेली की आपण त्यात बाजरी टाकायची. आता आपण त्यात बाजरी पण टाकूया. बाजरी आणि याच्याने चण्याच्या डाळीने त्याला घट्टपणा येतो ग्रेव्हीला चांगला.
हे कांदे जेव्हा आपण भाजतो तेव्हा थोडंसं सगळीकडनं असं फिरवत राहायचं, म्हणजे सगळीकडनं तो कांदा भाजला जातो. लसूण झालाय आपला, आता आपण तो काढून घेऊया, कारण की परत आपल्याला ते तेलावरती परतवायचे आणि मग वाटायला घ्यायचंय, म्हणून आता तो आपण काढून घेऊया. कांदे आता आपण परत फिरवून घेऊया. आता सगळीकडनं ते शेकले जातील. आणि आता आपली हरभऱ्याची डाळ आणि बाजरी झाले, आता चांगले परतवले गेले. आता ते आपण काढून घेऊया. गॅस बंद केलाय मी. आपले कांदे आता भाजले गेलेत, आता आपण ते काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून घेऊ. खोबरं जाळायचं नाही, फक्त छान जरा शेकून घ्यायचं. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे बघा, इतपत शेकायचं, ते भाजायचं, पूर्ण काळं करायचं नाही. आता आपण याचे सगळे सालं काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे कांद्याचे सालं काढून घेऊया आणि त्याचे काप करूया. मी पहिल्यांदा तुम्हाला आलं आणि खोबरं वाटणाच्या साहित्यात सांगायला विसरली होती. आता आपण पहिल्यांदा बाजरी आणि चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ ही पहिल्यांदा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आणि नंतर त्याच्यात हे सगळं वाटण टाकूया. हे असं वाटून झालंय. आता आपलं हे वाटण वाटून झालंय. आता आपण ते काढून घेऊया. आता आपण गॅस पेटवून कढई तापायला ठेवूया आणि त्यात तेल टाकूया. पाणी पण आपण गरम करायला ठेवूया. आता आपलं तेल तापले, त्याच्यात आपण जिरं मोहरी टाकायचं, हिंग टाकायचा आणि आता हे वाटलेलं वाटण टाकायचं. तुम्ही जर हरभऱ्याची डाळ आणि बाजरी न घेता जर पीठ असेल ते सुद्धा तुम्ही तेलावर चांगलं खमंग भाजून घ्यायचं आणि ते काढून नंतर या वाटणात टाकलं तरी चालतं.
आता हे वाटण आपण चांगलं तेल सुटेस तोपर्यंत परतवून घ्यायचं. हे वाटण आपलं आता भाजत आले, त्याला छान तेल सुटतंय. अजून थोडं भाजायला लागेल. हळद, तीखट, मिरची पावडर म्हणजे छान झालं पाहिजे ना झणझणीत. आणि हा गरम मसाला आणि सगळं छान कालवून घ्यायचं. मीठ पण टाकून घेऊया. पाणी तापलंय, गॅस बंद करून घेऊ. पाणी छान गरम झाले, खळखळ उकळते, आपण बंद करून घेऊ. मिक्सरमध्ये टाकून आपण सगळं जे राहिलेलं असतं वाटण ते पाण्याने छान सगळं काढून घ्यायचं आणि ते आता याच्यात टाकायचं. आता हे छान जरा उकळू द्यायचं. ते जरा उकळते तेवढ्या वेळात आपण इकडे बेसन पीठ घेऊया. त्याच्यात टाकायची थोडीशी हळद, तीखट आणि मीठ. ह्या पातोड्या तुम्हाला जर जास्त आवडत असतील तर जरा जास्त तुम्ही बेसन पीठ घेतलं तरी चालू शकतं. आता बघा हे छान असं उकळलंय. बघा मसाला आपला छान फुलला आहे पाणी टाकल्यानंतर. बघा आता आपण याच्यात गरम पाणी टाकूया. तुम्हाला किती घट्ट पातळ आमटी पाहिजे त्या हिशोबात तुम्ही पाणी टाकायचं.
थोडंसं असं हलवत राहायचं, म्हणजे ते आपलं वाटण आहे ते छान त्याच्यात कालवलं जातं. बघ छान आला की नाही तरंग. अजून जसं उकळेल तसं अजून तरंग येईल. आणि आपण ह्या पातोड्या जेव्हा टाकू त्याच्यात उकळ हे उकळल्यानंतर याच्यात ह्या लाटलेल्या आपण पातोड्या टाकू तेव्हा अजून घट्टपणा येईल त्याला. आता आपण हे भिजून घेऊया. आता आपण त्यात चमचाभर तेल टाकूया. आपण हे भिजून घ्यायचं. भिजवताना थोडं थोडं पाणी टाकायचं, कारण की बेसन पीठ आहे ते. बेसन पीठ जास्त पाणी शोषत नाही, त्याच्यामुळे मग ते थोडं थोडं टाकून भिजायचं. आता हा आपला गोळा मळून झालाय. आता आपण त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. आमटीचं पाणी बघा आता उकळतंय छान, त्याला तरंग आलाय बघा मस्त. आता आपण याची छान पोळी लाटून शंकरपाळ्यांसारखा आकार देऊन घेऊया त्याला. थोडं बेसन पीठ लावायचं त्याला, किंवा तुम्ही गव्हाचं पीठ लावलं तरी चालू शकतं. छान बारीक लाटून घ्यायचं. अशा आपण सगळ्या पोळ्या लाटून घेऊया. आपल्या त्या गोळ्याच्या तीन पोळ्या झाल्यात अशा. आता आपण ते कट करून आता पाणी उकळलंय त्याच्यात आता टाकायचं आपण. छान छोटे छोटे करायचे, जास्त मोठे नाही करायचं. आता आपण हे असं अशा प्रकारे सगळं टाकून घेऊया. हे जे उकळते तिथेच टाकायचं. आता सगळे टाकून घेऊया आपण असं कापून. अशा प्रकारे आपली भाजी झाली आहे, छान उकळली ती. हे बघा किती छान तरंग आलाय तिला, मस्त झाली.
हे आजूबाजूला छान असतं ना लागलेलं, ते काढायचं, ते वाया नाही घालवायचं, उलट त्यात छान चव असते. अशा प्रकारे आपली भाजी झाली आहे मस्तपैकी भाताबरोबर, पोळीबरोबर, त्याच्यासोबत मस्तपैकी लिंबू, कांदा, लोणचं, पापड सगळं काही आपण खाऊ शकतो. याच्यावर बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी खूपच छान लागते. बघून वाटतंय ना, खावंसं वाटतंय ना. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरला असाल तर आठवणीने करा. आपण परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.